लग्नानंतर प्रेम कमी होतं का? चला तर मग आज जाणून घेऊया आपण लग्नानंतरच्या प्रेमाबद्दल. असं बऱ्याच जणांच्या मनामध्ये नक्कीच डाऊट असेल की लग्नानंतरचं प्रेम कमी होतं आणि भांडण जास्त, दुरावा जास्त वाढतो. हे अगदी योग्य आहे, बरोबर आहे. पण पहिल्याच वाक्यामध्ये मी क्लिअर करते, जिथे भांडण होतं ना नवरा बायकोच्या नात्यामध्ये, ते नातं अजून अजून असं घट्ट होतं, घट्ट. लक्षात घ्या गोष्ट. लग्ना अगोदरचं प्रेम ते तडजोडीचं नातं असतं आणि लग्नानंतरचं प्रेम कमी होताना वाटतं माणसाला, पण विचार जर केला तर जितकं कमी होताना वाटतं ना तितकंच खोलपर्यंत गेलं तर खूप घट्ट असतं ते लग्नाच्या नात्यातलं प्रेम. मान्य आहे, जबाबदाऱ्या वाढल्यामुळे लग्नानंतरच्या प्रेमामध्ये ती गोष्ट मॅटर करत नाही जी लग्ना अगोदरच्या प्रेमात असते. हाय हॅलो, वेळच्या वेळी खाल्लंस का, जेवलीस का, बसलीस का, उठलीस का, <laughs> छोट्या छोट्या पॉईंटवर, बरोबर आहे का नाही? पण लग्नानंतर प्रेम कमी होतं असं नाही हो. लग्नानंतर जबाबदाऱ्या जास्त अंगावर पडतात. परपंचा तडजोड, तडजोडीमध्ये आयुष्य कसं इचकटल्यासारखं होतं. तडजोडीमध्ये लग्न झालं की पहिली जबाबदारी त्या मुलावर त्याच्या बायकोची असते, तिथून पुढे मुलांची. आणि या अशा गोष्टीमध्ये ना तडजोड करता करता कुठंतरी लक्ष कमी होतं, पण लक्ष कमी झाल्यामुळे त्या नात्याला काही अर्थ उरत नाही असं होत नाही.
तुम्हाला मी सांगते, लग्नानंतरचं प्रेम हे सर्व गोष्टींचा विचार करून सर्वांना सोबत घेऊन पुढे चालावं लागतं. यामध्ये मी तुला आणि तू मला, मी तुझ्यासाठी तू माझ्यासाठी, अशा गोष्टीमध्ये ना थोडंसं कुठंतरी अंतर पडतो, हे मान्य आहे. पण त्या अंतरामध्येच एक अशी गोष्ट निर्माण होते ना, ती कुठेच कसाच कोणी कोणीसुद्धा त्या गोष्टीला तडा देऊ शकत नाही. ते म्हणजे विश्वास. सर्वांना सोबत घेऊन चालणं हे वाटतंय तितकं सोपं नाही. आता लग्ना अगोदरच्या प्रेमामध्ये फक्त तू माझ्यासाठी मी तुझ्यासाठी, तडजोड कुठली करावी लागती ते भेटण्याची, बोलण्याची, एकमेकांना वेळ कसा देता येईल याची तड तडजोड करावी लागते. आणि त्या तडजोडीमध्ये खूप रिक्षी काम असतं. चोरीचा मामला आणि हळूहळू बोंबला, बरोबर? तसं लग्नाच्या नंतर कमीत कमी रिक्सी स्ट्रगल त्या गोष्टीची करावा लागत नाही. कुठं भेटायचं, कसं भेटायचं, कधी भेटायचं, काय बोलायचं, किती बोलायचं, खाल्लीस का, उठलीस का, बसलीस का, अशा गोष्टी मॅटर करत नाहीत लग्नाच्या नंतरच्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणलं ना तर लग्नाच्या नंतरचं प्रेम जे असतं ना त्यामध्ये विश्वास खूप महत्त्वाचा असतो. एक नवरा बायकोचं नातं नाजूक धाग्यासारखं असतं, नाजूक धाग्यासारखं. त्या धाग्याला जरा जरी कुठं गाठ पडली ना तर ती सोडता येत नाही हो. सोडता सोडता धाग्याला गाठ पडलेली, ते धागा खचून जातो आणि केव्हा तुटतो माहीतही पडत नाही. नाजूक धाग्यासारखं नातं नवरा बायकोचं असतं. मज्जा येते लग्ना अगोदरच्या प्रेमामध्ये, पण ती तडजोड तात्पुरती मज्जा असते, लक्षात घ्या गोष्ट. आणि तुम्ही लग्नाच्या नंतर तुमचं लग्न अरेंज मॅरेज असू द्या की लव्ह मॅरेज असू द्या, लव्ह मॅरेजही असलं ना अरेंज मॅरेज जरी असलं तरीही जर तुम्ही तू माझ्यासाठी मी तुझ्यासाठी एवढंच जर मनामध्ये ठेवत असलाव तर त्या नात्याला अर्थ उरत नाही. जसं की लग्ना अगोदरच्या नात्याला, त्या प्रेमाला कुठेच अर्थ नसतो, कुठेच अर्थ नसतो. समजून घ्यायची गोष्ट असते, जीव कितीही जडू द्या एकमेकांवर. जर समजा मुलीच्या घरातल्यांनी त्या मुलीचं लग्न दुसरीकडं लावून दिलं तर तिथे मुलाला त्रास तर होतो, पण काही वेळासाठी, काही दिवसासाठी, काही टायमासाठी. शेवटी ते सुद्धा त्याच्या मार्गाने चालायला शिकतो, बरोबर? त्यामुळे ते तडजोडीचं नातं लग्ना अगोदरचं. पण लग्नाच्या नंतरचं नातं जे आहे ना, तडजोडीचं नाही, ते घट्ट पक्क खात्रीचं नातं. तर त्या नात्यामध्ये दुरावा नाही येऊ द्यायचा आणि प्रेम कुठंच कमी नाही पडू द्यायचं. यासाठी तुम्हाला दोन परिवार असतात दोघांची. त्या परिवारातल्या प्रत्येक सदस्याला तुम्ही कसं सामोरे जाणार आहात, तुम्ही कसं सांभाळून घेणार आहात, तुम्ही त्या सर्वांना, दोन्ही परिवारातल्या प्रत्येक सदस्यांना तितकंच महत्त्व देता का? त्यांना सर्वांना सोबत घेऊन चालता का? हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष देताना तेव्हा तुमचं नातं तडजोडीचं अजिबात नसणार आहे. ते एकदम घट्ट आणि एकदम कधी ना तुटणारं नातं आहे. ते लग्नाच्या अगोदरचं प्रेम असतं ना, ते तुटणारं असतं, गॅरंटी नाही, खात्री नाही त्याची. तडजोडीच्या नात्यामध्ये मज्जा घेऊन अर्थ उरत नाही, त्याचा त्रास तितकाच भोगावा लागतो. ऐकलं का? मला वाटतं लग्नाच्या नात्याला महत्त्व देणं खूप गरजेचं आहे. आणि लग्नाच्या नात्याला महत्त्व देणं म्हणजे फक्त दोघांना एकमेकांना एकमेकांनी महत्त्व देऊन चालणार नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या एकमेकांच्या परिवारातल्या सदस्यांना महत्त्व देताना तेव्हा ते तुमचं नातं खूप घट्ट होणार आणि ती तिथे म्हणजे त्याला तडा कधीच नाही जाणार, कोणच नाही तडा देणार. ऐकलं का?
ते करण्यासाठी काय काय करावं लागेल माहिती आहे का? जास्त काही सुद्धा नाही करावं लागायचं. ते ज्या घरी तुम्ही जन्माला येता, ज्या घरात तुमचा जन्म झालेला असतो, त्या घरामध्ये तुम्ही लहानाचे मोठे होता. मग ते घर, त्या घरातले बहीण भाऊ, आई वडील हे तितकेच महत्त्वाचे असायला पाहिजे तुमच्यासाठी. असं नाही की नवीन नातं तुमचं दिलंय जोडून, जोडूनच देतात बरं का आई वडील प्रत्येकाचे, ते त्यांचं कर्तव्य असतं असं त्यांना मान्य आहे आई वडिलांना. बाबा आपण जन्माला घातलं, लहानाचं मोठं केलं, नागरिक बनवलं, स्वतःच्या पायावर उभं केलं, आता त्याचं लग्न करून द्यायचं, तिचं लग्न करून द्यायचं, त्यांचा संसार सुखाचा बघायचा असतो आई वडिलांना, घरातल्या परिवारातल्या सदस्यांना. ऐकलं का? ही जर गोष्ट लक्षात घेतली ना तर तुमचं ते लग्नानंतरचं प्रेम कमी कुठंच वाटणार नाही, कुठंच. पण टिकोबा न भिकोबा असा आहे काही ठिकाणी, हम दो हमारे दो, बाकी कोई नाही. खरं आहे का नाही? त्या नात्याला काय अर्थ उरतो का? तुम्ही कितीही जीव लावा एकमेकायला, काय फायदा नाही. कळलं का? हां, कोण महत्त्व देणार आहे तुम्हाला? कोणीच नाही. सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं नातं कसं वटमध्ये असतंय, असतंय का नाही? आ स्ट्रगल करावी लागते हो सहजासहजी. तुम्हाला काय लग्नाच्या अगोदरच्या प्रेमामध्ये काय भेटतं? स्ट्रगल न करता भेटतं का काही? आणि स्ट्रगल करूनही लग्नाच्या अगोदरच्या प्रेमामध्ये शेवटी हाती काय लागतं का? काय सुद्धा नाही. तडप तडप के दिल मेरा काहीतरी आहे की होते गाणं, तशी गोष्ट आहे. हां, लग्नाच्या नंतर प्रेम कमी झाल्यासारखं वाटतं, त्याला जबाबदार आपण असतो.
समजदारी आपण दाखवावी लागते, ती दाखवत नाहीत. मॅम्या मॅम्या करायची सवय लागलेली असते. बाहेरून एक नातं तुमच्या आयुष्यात इन्व्हॉल्व झालेलं असतं आणि तिथून पुढे तुमच्या त्या नात्यामध्ये बऱ्याच गोष्टी घडून जातात आणि त्यामुळे लग्नानंतरच्या प्रेमामध्ये कमी कमी आहे असं जाणवतं. म्हणजे कसं, आता ते सगळा खेळ ना बाहेरून आलेल्या नात्यामध्ये मोडतोय असं नाही, बाहेरून आलेल्या नात्यालाच दोष देता येत येणार नाही. दोष असतोय ते घरातल्या त्या वारसाचा. हां, जेव्हा घराचा घराचा वारस त्याचं चांगलं करायला जातात आई वडील, पण पुन्हा तेच आईवडिलाला कुठंतरी महत्त्व देत नाही आणि तिथेच मग ते बाहेरून आलेलं नातं हातोडा टाकतो आणि वार करतो आणि पुन्हा तिथून पुढे वेदना होणाऱ्या त्याच्यामुळे कुठंतरी प्रेमात कमीपणा वाटतो. हां, लग्नाच्या नंतरचं प्रेम कमी होतं आणि भांडण जास्त दिसून येतं. हा गहर समज आहे, ते पण त्याला कारणीभूत कुठे ना कुठेतरी घराचा वारस. खूप आनंदाची गोष्ट असते हो मायबापासाठी, पण तेच वारस जेव्हा नवीन नात्यामध्ये गुंतून जातो तेव्हा आपलं खरं नातं, रक्ताचं नातं कुठेतरी त्याला त्याचं महत्त्व कमी करतो. नका करत जाऊ. जिथे तुमचा जन्म झालाय त्या नात्याला महत्त्व द्या. आई, बाप, भाऊ, बहीण, आणि त्यानंतर तुमचं ते बाहेरून जुळलेलं नातं त्याचं महत्त्व कुठं कमी होणार नाही बरं का. आता हे बाहेरून आलेलं नातं समजदार तितकं असायला हवं आहे, हे तर शंभर टक्के खरं आहे.
समजून घेणारं बाहेरून नातं जोडलेलं असलं तरच मग ते नातं टिकतं या, नाहीतर मग त्याला तुपात घोळा, त्याला गुळात घोळा, त्याला साखरात घोळा, त्याला किती बी तळ हातातल्या फोडीसारखं जपा त्या नात्याला. नाही, ते शक्य नाही. घट्ट होणं, ते प्रेम वाढणं, त्या नात्यामध्ये दुरावा नाही येणं, ह्या गोष्टी इन्व्हॉल्वच होत नाहीत मग ते. म्हणून प्रेमाचं नातं लग्ना अगोदरचं चांगलं वाटतं या, त्याच्यामध्ये जबाबदाऱ्या काहीच नसत्यात. हां, पण ते तात्पुरतं नातं असतंय हे बी विसरता कामा नाही. त्याच्यामुळं लग्नाच्या नंतरच्या प्रेमाला महत्त्व द्या. हां, दोघांना हे लागू होतं या. दोघांपैकी एक जण एकीकडं बोंगाळतं या आणि एक जणालाच त्या नात्याला टिकवण्यासाठी कितीतरी स्ट्रगल करावी लागती या, तर काय फायदा नाही. समजून घ्या ना, एकतर्फी प्रेम असतो का त्याचा काय फायदा? <laughs> आ हा, काय नसतंय फायदा एकतर्फी प्रेमाचा. तसंच हाया नवरा बायकोच्या नात्यातल्या प्रेमामध्ये. म्हणजे जबाबदारीनं वागणं हे चुकीचं नाही. आयुष्यामध्ये स्ट्रगल तुम्हाला करावीच लागणार आहे. तडजोडीचं आयुष्य तुम्हाला जगावंच लागणार आहे. मग प्रेमा अगो लग्ना अगोदरच्या प्रेमाला तुम्ही किती दिवस जपणार आहात? किती दिवस? आ ते सगळं उगा उगा असतं या. मग तुमच्या मनातला डाऊट काढून टाका. लग्नानंतरचं प्रेम कमी होतं या, कमी होत नाही. समजून जर घेतलं, त्याच्यात खोलपर्यंत जर उतरलं तर जेवढं तुम्हाला.